राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा 120वा भाग. उन्हाळा चालू आहे, पावसाळा लवकरच येणार आहे. आजची बातमी अशी आहे की पुढच्या वर्षी पावसाळा खूप छान असणार आहे, चांगला असणार आहे. आणि मग पावसाळ्यापूर्वी व्यक्तिगत शेतांमध्ये जशी मशागतीची कामं चालू होतात, मशागतपूर्व कामं चालू होतात, तशी शिवाराची सुद्धा काही मशागतपूर्व कामं असतात का? अशा कामांमध्ये आज शिरपूर पॅटर्न हा एक शब्द नेहमी वापरला जातो जलसंधारणाच्या क्षेत्रात, त्याची थोडी ओळख करून द्यावी असा माझा मानस आहे.
Gavgadyachya Goshti, gavgadyachyagoshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
जलसंधारणाचा शिरपूर पॅटर्न नेमका काय आहे? तर धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर या तालुक्यामध्ये या संदर्भातले प्रयोग केले गेले. हे प्रयोग करणारे श्रीयुत सुरेश खानापूरकर हे मृदातज्ञ आणि तिथले स्थानिक आमदार अशा उभयतांनी मिळून काही प्रयोग केले आणि त्या प्रयोगांना शिरपूर पॅटर्न असं नाव नंतरच्या काळात देण्यात आलं. हे प्रयोग अतिशय साधे सोपे होते. या शिरपूर पॅटर्नमध्ये काय काय करण्यात आलं, काय काय केलं जातं, तर जे नाले वाहतायत, ज्या नद्या वाहतायत त्या खोल करा आणि रुंद करा, जेणेकरून त्यामध्ये साठणारं पाणी वाढेल आणि त्याचा फायदा शेतीला होईल. दुसरं, नाल्यांमध्ये वाहत्या पाण्यामध्ये चेकडॅम्स बांधा, त्यानंही पाणी साठायला आणि मुरायला, जमिनीत मुरायला त्याचा उपयोग होईल. चेकडॅम्सची अशी साखळीसुद्धा बांधता आलेली आहे, बांधलेली आहे. आणि त्याबरोबरीनंच विहिरींचं पुनर्भरण ही एक ॲक्टिव्हिटी शिरपूर पॅटर्नमध्ये महत्त्वाची ॲक्टिव्हिटी केली गेलेली आहे. या 3-4 सूत्रांवरती काम करून भागाचा कायापालट झाला असा दावा या खानापूरकर साहेबांनी केलेला होता. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना फायदे मिळाले होते. फायदे काय मिळाले या कामाचे? एकतर भूजलाच्या पातळीत छानपैकी वाढ झाली, लक्षात येण्याजोगी वाढ झाली. सिंचनाच्या बाबतचा भरवसा वाढला. खरीपाबरोबर रब्बीला सुद्धा, खरीपाला संरक्षित सिंचन, रब्बीच्या पिकांना पूर्ण सिंचन, काही बाबतीत उन्हाळी हंगामातल्या पिकांना सिंचन, अशा पद्धतीचा फायदा शेतकऱ्यांना झाला. जमिनीच्या उत्पादकतेत वाढ झाल्याचंही नोंदलेलं आहे. आणि दुष्काळाशी जर सामना करायचा झाला तर अशी तंत्र ही त्या दुष्काळाशी सामना करायला उपयोगी पडतात असं लक्षात आलेलं आहे. आज शिरपूर पॅटर्न आठवण्याची कारण काय, का आठवलं आज? तर मध्यंतरीच्या काळात दोन बातम्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या. त्यातली एक बातमी होती की कोणीतरी असा एक लेख लिहिलेला होता की नाल्यांची नांगरट करा, नाल्यांची नांगरट करा हे पावसाळापूर्व काम म्हणून करा असं त्यांनी सुचवलेलं होतं. आणि आज दुसरी एक बातमी वाचली की एका जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांनी असं सांगितलेलं आहे की ज्या ज्या water बॉडीज आहेत त्या गाळमुक्त करा. आपल्या मुख्यमंत्र्यांचा एक आवडता कार्यक्रम आहे जलयुक्त शिवार, त्यामध्ये गाळमुक्त नाले आणि गाळयुक्त शिवार असं त्याचं बोधवाक्य आहे. तर ह्या दोन बातम्यांवरनं मला असं आठवलं की अरे शिरपूर पॅटर्न हा साधारणपणे अशाच तत्वांवर चाललेला पॅटर्न आहे. त्यामुळे आज त्याची आपण प्राथमिक ओळख करून घ्यावी यासाठी मी हा व्हिडिओ केला. ज्या गावांमध्ये अशा पद्धतीची कामं करणं शक्य आहे, नाले वाहतायत, ओढे वाहतायत, त्यांचं आज कदाचित पाणी असण्याची शक्यता नाही आहे, तर पाणी नसणं ही संकट न मानता संधी मानावी आणि ते नांगरून घ्यावेत. ते नांगरताना किती खोलीपर्यंत नांगरावेत, किती रुंद करावेत याबाबत तज्ज्ञ मंडळींचा सल्ला घ्यावा आणि त्याप्रमाणे मशागतपूर्व कामांमध्ये वैयक्तिक शेतीत जे काम केलं जातं त्याप्रमाणे शिवारात सुद्धा ही कामं ज्या गावांना शक्य आहेत त्यांनी करावीत, यासाठी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.